आपल्या हक्काच्या गिर क्रांती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार शेतकरी पशुपालक मित्रांनो, गिर क्रांती चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपल्या फार्मचा पत्ता भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर असा आहे. आज दिनांक 7 डिसेंबर. आज आपल्या फार्मवरती 15 ते 20 गायींचा स्टॉक विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर आपण त्यांची माहिती व रेट जाणून घेऊयात. चला तर आपण स्टॉकची माहिती घेऊयात. तर एक नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशन मध्ये खूप मोठ्या मापाची गाय आहे, एकदम शांत स्वभावाची, प्युअर क्वालिटी मध्ये गाय बघू शकता तुम्ही. माथ्याचा आकार, शिंगाचा आकार, कानाची साईज बघू शकता. प्युअर क्वालिटी मध्ये, भावनगर क्वालिटी मध्ये, दुसऱ्याच व्यतामध्ये. तर तिची किंमत आपण 80-85 हजार रुपये सांगतोय, पण फायनल आपल्याला 75,000 रुपये द्यायची. एकदम मोठ्या मापाची कारवड आहे दुसऱ्या व्यताला. तरी दुसऱ्या नंबरची गाय बघू शकता, ही पण गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशन मध्ये एकदम शांत स्वभावाची. हिला खाली व्हायला एक 8 ते 10 दिवस वेळ आहे. बघू शकता काशीचा आकार, साडाचा अंतर. ही पण एकदम प्युअर क्वालिटी मध्ये बघू शकता, शिंगाचा आकार, कानाची साईज प्युअर क्वालिटी मध्ये ही पण भावनगर मध्ये. तर हिचा मिल्क कॅपॅसिटी 10 ते 12 लिटरची. तर हिची किंमत आपण 75-80 हजार रुपये सांगतोय, पण फायनल आपल्याला 71,000 रुपये द्यायची. प्युअर क्वालिटी मध्ये गाय आहे, बघू शकता. तर ही 3 नंबरची गाय बघू शकता, ही पण सेकंड लॅक्टेशन मध्ये गाभण मध्ये. हिला एक खाली व्हायला 8 दिवस वेळ आहे. बघू शकता काशाचा आकार, साडाचा अंतर. ही पण एकदम रेड मध्ये प्युअर क्वालिटी मध्ये गाय. तर हिची किंमत आपण 70-75 हजार रुपये सांगतोय, पण फायनल आपल्याला हिला 65,000 रुपयाला द्यायची. खूप मोठ्या मापाची गाय आहे, बघू शकता, एकदम शांत स्वभावाची. तर ही 4 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, ही पण गाभण मध्ये सेकंड लॅक्टेशन मध्ये स्वभावाला एकदम शांत आहे. हिला खाली व्हायला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. हिची मिल्क कॅपॅसिटी 10 ते 11 लिटरची राहील, एकदम शांत स्वभावाची. तर हिची किंमत आपण 55-60 हजार रुपये सांगतोय, पण फायनल आपल्याला हिला 51,000 रुपये द्यायची. प्युअर क्वालिटी मध्ये गाय. तरी 5 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभण मध्ये सेकंड लॅक्टेशन मध्ये. हिला खाली व्हायला एक 8 दिवस वेळ आहे. बघू शकता काशाचा आकार, साडाचा अंतर.
खूप ऍक्टिव्ह गाय आहे. तर हिची किंमत आपण 55-60 हजार रुपये सांगतोय, पण फायनल आपल्याला हिचा व्यवहार 53,000 रुपयाला करायचा आहे. प्युअर क्वालिटीमध्ये गाय. तर ही 6 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, सेकंड लॅक्टेशन मध्ये, ही पण गाभण आहे. तर हिला खाली व्हायला एक 8 दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची. काशेचा आकार, साडाचा अंतर बघू शकता. हिची किंमत आपण 60-65 हजार रुपये सांगतो, पण फायनल आपल्याला हिला 55,000 रुपयाला द्यायची. मोठ्या मापाची गाय आहे. मिल्क कॅपॅसिटी 10 ते 11 लिटरची राहील. तर ही 7 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, ही सेकंड लॅक्टेशन मध्ये गाभणमध्ये, याला खाली व्हायला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. बघू शकता तुम्ही काशेचा आकार, साडाचा अंतर. हिची किंमत आपण 55-60 हजार रुपये सांगतोय, पण फायनली याला आपल्याला 52,000 रुपये द्यायची. स्वभावाला एकदम शांत आहे. हिचं मिल्क कॅपॅसिटी एक 10 ते 11 लिटर राहील. तर हे 8 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशन मध्ये प्युअर क्वालिटी मध्ये गाय आहे. तर तिला खाली व्हायला 10 ते 12 दिवस वेळ आहे. बघू शकता सडाचा अंतर, काशेचा आकार. तिची मिल्क कॅपॅसिटी 10 ते 12 लिटर राहील. मोठ्या मापाची कारवड आहे. तर हिची किंमत आपण 60-65 हजार रुपये सांगतो, पण फायनल आपल्याला 58,000 रुपयाला द्यायची. प्युअर क्वालिटीमध्ये गाय. तर हे 9 नंबरची गाय बघू शकता, वेलेली, तिला 14 लिटर दूध आहे. तर हे आपण पुणे इथं सेल केलेली पुण्याला, तर त्यांनी 2 टाइम मिल्किंग करून घेतलेली. एकदम मोठ्या मापाची गाय आहे. ही आपण 81,000 रुपयाला सेल केलेली. खूप मोठ्या मापाची गाय आहे. खाली तिला कारवड आहे. तिला दोन्ही टायमाचं मिळून 14 लिटर दूध आहे. तर हे 10 नंबरची गाय बघू शकता, वेलेली, ते तिला आज चौथा दिवस आहे खाली झालेला. तिला खाली खोंड आहे. तिला दोन्ही टायमात मिळून 8 ते 9 लिटर चिक चालू आहे आता. तर तिची किंमत आपण 55,000 रुपये करतोय, 50-55, पण फायनल आपल्याला तिला 45,000 रुपयाला द्यायची. तिला खाली खोंड आहे. प्युअर क्वालिटीमध्ये गाय.
तर हे 11 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, सेकंड लॅक्टेशन मध्ये. त्याला खाली व्हायला एक 20 ते 25 दिवस वेळ आहे. बघू शकता काशेचा आकार, सडाचा अंतर, खूप मोठ्या मापाची कारवड, प्युअर क्वालिटी मध्ये, टॉप क्वालिटी मध्ये कारवड आहे. हिची किंमत आपण 65-70 हजार रुपये सांगतो, पण फायनल आपल्याला 61,000 रुपयाला द्यायची. खूप मोठ्या मापाची कारवड आहे. तर हे 12 नंबरची गाय बघू शकता, खूप मोठ्या मापाची. हिला एक महिना वेळ आहे. हिची मिल्क कॅपॅसिटी 14 लिटरची. हिची किंमत आपण 70-75 हजार रुपये सांगतोय, पण फायनल हिचा व्यवहार आपल्याला 65,000 रुपयाला करायचा आहे. एक महिना वेळ असल्यामुळं आपण फक्त 65,000 रुपयाला देणार आहे. खूप मोठ्या मापाची गाय आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी 14 प्लसची. तरी 13 नंबरची गाय बघू शकता, प्युअर काँक्रेसमध्ये गाय. ही सेकंड लॅक्टेशन मध्ये आहे. हिला खाली व्हायला एक 15 ते 20 दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची. हिचं मिल्क रेकॉर्ड 14 प्लस आहे. बघू शकता काशाचा आकार, सडाचा अंतर. खूप मोठ्या मापाची गाय आहे. हिची किंमत आपण 70-75 हजार रुपये सांगतोय, फायनल हिचा व्यवहार आपल्याला 65,000 रुपयाला करायचा आहे. खूप मोठ्या मापाची आहे. प्युअर क्वालिटी मध्ये गाय बघू शकता. तर ही 14 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये, स्वभावाला एकदम शांत आहे. त्याला खाली व्हायला एक 8 ते 10 दिवस वेळ आहे. बघू शकता काशाचा आकार, सडाचा अंतर. तर हिची किंमत आपण 55-60 हजार रुपये सांगतोय. फायनलीचा व्यवहार आपल्याला 52,000 रुपयाला करायचा आहे. तिचं मिल्क कॅपॅसिटी 10 ते 12 लिटरची, एकदम शांत स्वभावाची बघू शकता, मोठ्या मापाची गाय. तर हे 15 नंबरची गाय बघू शकता, सेकंड लॅक्टेशन मध्ये, गाभणमध्ये. हिला खाली व्हायला एक 15 दिवस वेळ आहे. तर हिची मिल्क कॅपॅसिटी 8 ते 10 लिटरची. हिची किंमत आपण 50-55 हजार रुपये सांगतोय, पण फायनल हिचा व्यवहार आपल्याला 41,000 रुपयाला करायचा आहे. प्युअर क्वालिटीमध्ये कारवड आहे, काबऱ्या कलरमध्ये. तर ही 16 नंबरची गाय बघू शकता, व्हाईटमध्ये. तिला खाली कारवड आहे. खाली होऊन तिला चौथा दिवस आहे. एकदम स्वभावाला शांत आहे. तिला आत्ता 6-6 लिटर चिक चालू आहे दोन्ही टायमाचा. मोठ्या मापाची गाय आहे. तर हिची किंमत आपण 70-75 हजार रुपये सांगतोय. फायनलीचा व्यवहार आपल्याला 65,000 रुपयाला करायचा आहे. मोठ्या मापाची गाय आहे. खाली तिला कारवड आहे.
तर ही 17 नंबरची गाय बघू शकता, गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशनमध्ये. याला एकदम शांत स्वभावाची आहे. याला खाली व्हायला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. हिचं मिल्क कॅपॅसिटी 10 ते 11 लिटरची. याची किंमत आपण 55-60 हजार रुपये सांगतोय, पण फायनलीचा व्यवहार आपल्याला 52,000 रुपयाला करायचा आहे. तर हे 18 नंबरची गाय बघू शकता, हे खाली झालेली आहे. याला चौथा दिवस आहे खाली हो, याला खाली खोंड आहे. तर हिची किंमत आपण 50-55 हजार रुपये सांगतोय, पण फायनल हिचा व्यवहार आपल्याला 45,000 रुपयाला करायचा आहे. तर ही 19 नंबरची गाय बघू शकता, गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशनमध्ये, स्वभावाला एकदम शांत आहे. त्याला खाली व्हायला एक 20 ते 25 दिवस वेळ आहे. तर हिची किंमत आपण 45-50 हजार रुपये सांगतोय. फायनल याचा व्यवहार आपल्याला 41,000 रुपयाला करायचा आहे. ऑफरमध्ये गाय आहे. दुसऱ्याच व्यतामध्ये. तर धन्यवाद पशुपालक शेतकरी मित्रांनो. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या गिरक्रांती हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय गोमाता, जय गिरक्रांती.